इंस्टाग्राम रील लाईक करणे पडले महागात पैसे दुप्पट करण्याच्या आमिषाने तरुणाची लूट धुळे तालुका पोलिसांकडून तासांत आरोपी सोशल मीडियावर पैसे दुप्पट करण्याचे आमिष दाखवणारी इंस्टाग्राम रील लाईक करणे भुसावळ येथील एका तरुणाला चांगलेच महागात पडले आहे करन्सी दुप्पट करून देण्याच्या बहाण्याने या तरुणाला धुळे तालुक्यातील कुसुंबा गावाजवळ बोलावून चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडून चाळीस हजार रुपये लुटण्यात आले या प्रकरणी धुळे तालुका पोलिसांनी अत्यंत वेगाने तपास करत चोवीस तासांच्या आत दोन्ही आरोपींना अटक केली आहे भुसावळ येथील सौरभ कोटेचा या तरुणाने बंडलांची एक रील लाईक केली होती त्यानंतर आरोपींनी त्याला फोन करून एक लाखाचे पाच लाख करून देण्याचे आमिष दाखवले विश्वास संपादन करून त्याला कुसुंबा गावाजवळील उड्डाणकुलाखाली बोलावण्यात आले तेथून त्याला एका निर्जन स्थळी नेऊन मनोरंजन बँकेच्या बनावट नोटा देण्यात आल्या फसवणूक झाल्याचे लक्षात येताच सौरभने पळून जाण्याचा प्रयत्न केला असता आरोपींनी चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडील चाळीस हजार रुपये हिसकावून पळ काढला घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या पथकाने तात्काळ तपास सुरू केला गुप्त माहितीच्या आधारे जगराज भोसले आणि रेवलाल पवार या दोन्ही आरोपींना अजनाळे गावातून अटक करण्यात आली या घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की सोशल मीडियावरील झटपट श्रीमंतीच्या भूलथापांना बळी पडू नका अनोळखी व्यक्तींशी आर्थिक व्यवहार करणे टाळा आणि काही संशयास्पद आढळल्यास तात्काळ पोलिसांना माहिती द्या धुळे क्राईम न्यूज साठी अब्दुल रहमान मलिक धुळे नमस्कार मी धनंजय पाटील धुळे तालुका पोलीस स्टेशन आपल्याला माहिती देऊ इच्छितो की नुकताच धुळे तालुका पोलीस स्टेशन एक येथे गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये फिर्यादी हे सौरभ कोटेच्या म्हणून आहेत त्यांनी एक इंस्टाग्रामवर रील बघितली आणि त्या रीलमध्ये एक व्यक्ती पाचशे रुपयाचे बंडल पसरून ठेवत आहे आणि त्याला फिर्यादीने लाईक केलं फिर्यादीने लाईक केल्यानंतर या, याने त्यांच्याशी संपर्क केला जो नोटांचे बंडल पसरून दाखवत आहे त्या इस्माने पाच लाख एक लाख का पाच लाख आणि दोन लाख का दस लाख मिलेगा म्हणून फिर्यादीला वेळोवेळी व्हिडिओ कॉल केला आणि त्याचा विश्वास संपादन केला आणि त्याला धुळे जिल्ह्यातील कुसुंबा गावाजवळ मालेगाव ब्रिज खाली बोलवून तेरा तारखेला तेरा नऊ पंचवीसला दुपारी चार वाजता बोलवलं आणि त्याच्यानंतर फिर्यादी त्याच्याकडचे पैसे आमिषाला बळी पडून पैसे घेऊन आला आणि पैसे घेऊन आल्यानंतर त्याला मनोरंजन बँक म्हणजे चिल्ड्रन बँकच्या नोटात बंडलं त्यांनी आरोपीने दिले आरोपी त्यांच्या साथीदाराने आणि त्यांच्याकडचे पैसे ताब्यात लुटून घेतले आणि नंतर फिर्यादी लक्षात आलं की आपले पैसे हे आपल्याला डुप्लिकेट नोटा म्हणजे डुप्लिकेट इन द सेन्स मनोरंजन बँकेच्या दिलेले आहेत हे लक्षात आलं आणि फिर्यादीची लूट झाल्याच्या त्यांच्या लक्षात आल्याने त्यांनी तालुका पोलिसांना तक्रार दिली त्या तक्रारीवरून इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये दोन आरोपी ताबडतोब हालचाल करून पोलिसांनी धुळे तालुका पोलिसांनी अटक केली आरोपी आहे एक जगराज किरसिंग भोसले व एकोणचाळीस राहणार आजनाळे आणि दुसरं आहे रेवलाल ईशा पवार राहणार जामले तालुका साखरी जिल्हा धुळे सध्या आजनाळे तर ह्या दोन व्यक्तींनी फिर्यादीची आव सुरुवातीला फसवणूक केली आणि त्याच्यानंतर लूट केलेली आहे त्यावरून गंभीर असा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तीनशे नऊ चार प्रमाणे या गुन्ह्याचा तपास चालू आहे सध्या आरोपी पोलीस कस्टडीत आहे आणि याद्वारे मी आता असे सांगू इच्छितो की अशा कुठल्याही आमिष अमिशाला सुशिक्षित लोकांनी किंवा कोणीही बळी पडू नये हे फसवणुकीचा हा एक वेगळा प्रकार आहे मागे बरेचदा आम्ही सोशल मीडियावर आणि प्रत्यक्ष बॅनर लावून लोकांना सावध करण्याचा प्रयत्न केला आहे असे करून देखील लोक दुप्पट पैसे होतील किंवा आपल्याला जास्त पैसे मिळतील या आमिषाला बळी पडत आहे आणि त्यांची लूट होत आहे हे चुकीचं आहे अशा कोणत्याही आमिषाला बळी पडू नका याच्यामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होत आहेत आणि आपली फसवणूक लोकांनी टाळावी याद्वारे मी हे आवाहन केलं आहे